भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाला दिलेल्या नवीन दिशेमुळेच आज बौद्ध धर्म जनमानसात आणि मनामध्ये रुजला आहे, असे गौरवोद्गार पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेल शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे आयोजित धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळ्यावेळी काढले. साठावा धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा पनवेल परिसरामध्ये मोठ्या उत्साहात गुरुवारी साजरा झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन तसेच भारतीय बौद्ध महासभा, बौद्धजन पंचायत समिती, बौद्ध धम्म प्रचार प्रसार समिती आणि त्रिरत्न बौद्ध महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने या भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना आमदार प्रशांत ठाकूर यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या कार्याचा गौरव केला. ते म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ एका समाजाला नव्हे, तर संपूर्ण देशाला समानता, न्याय आणि बंधुत्वाची शिकवण दिली. त्यांच्या धम्मक्रांतीमुळे समाजाला एका नव्या विचाराची आणि प्रगतीच्या मार्गाची दिशा मिळाली असल्याचे सांगितले.
बाबासाहेबांचा विचार पुढे घेऊन जाण्याच्यासाठी जसे आपण सारी मंडळी काम करताय, आपण अनेक पुढच्या तरुणांना देखील प्रेरित करत असता, आपण स्वतः काम करून त्यांच्या पुढे एक नवा आदर्श ठेवत असता. त्यामुळे ज्या ज्या संस्था आजच्या या आयोजनामध्ये सहभागी झाल्या त्या सर्व संस्थांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि हे कार्य अखंडितपणाने सुरू राहावं यासाठी आपल्या एक सहकार्य नात्यानं मी किंवा आमच्या कुठल्याही सहकार्याकडून जे जे अपेक्षित असेल ते करायला आम्ही सातत्यानं तत्पर असू. आजच्या सोहळ्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश बिनेदारजी हे या ठिकाणी आमचे सहकारी म्हणून राजकीय क्षेत्रामध्ये काम करतायत. राजकीय क्षेत्रात काम करता करता लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी काम करतायत. हे करता करता त्यांनी कायद्याचा अभ्यास केला आणि आता ते कायद्याचे पदवीधर झाले. एका अर्थानं बाबासाहेबांनी दिलेला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र प्रत्यक्षात आणण्याचा या ठिकाणी कृती ही त्यांच्या माध्यमातून घडली आहे. मला खात्री आहे की प्रकाशजी तुमच्यापासूनही प्रेरणा घेऊन अनेक आमचे तरुण हे पुढच्या कालावधीमध्ये उच्च शिक्षित होतील आणि बाबासाहेबांचं नाव अधिकाधिक या ठिकाणी गाजत राहील असं आपलं काम करतील. यासाठी मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.
या सोहळ्याला प्रमुख मान्यवर म्हणून सोनबा येलवे यांचे नातू सदानंद येलवे यांच्यासह भाजपचे उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, कार्याध्यक्ष अनिल जाधव, सरचिटणीस सुनील वाघपजे, कोषाध्यक्ष अजय जाधव, उपाध्यक्ष विजय गायकवाड, कल्पेश कांबळे, अंजली जाधव, काचन जाधव, अनिता जाधव, प्रतिभा जाधव, वंदना साळवे, श्याम साळवी, मच्छिंद्र कांबळे, संजय जाधव, राहुल गायकवाड.